पण घरात तुला एक शब्द बोलत होता त्याच्यावरून तो किती लांबवलं. तुमच्या तुमच्या रानात जावं म्हणती या. पक्कापर्यंत गेली तुझं म्हणजे दांडगावपणा तुमचा. तरी पण मी गप बसली. गाड्या गाड्यांची लागते ती म्हणून शिरबारी गाड्यांपर्यंत तर पोहोचलंच नाही अजून. मीच तुला पैसे मागितलं होतं. तू काय बोलली का, म्हणली का नाही तर परत बघू काय? घराचं कसं तुला लागलं लगे ग? मला म्हणती घरातनं रानातनं बाहेर निघा. तुला एवढं बोलायचं तर माझ्या तोंडावर तो बोलायचं होतं. एवढा तुला राग होता माझ्या घरला जाशील वाटलं नव्हतं की. आ असं करशील ना असं बोलशील. तुला सहज बोललं तर तो डायरेक्ट इतकं लांबवलं का? आ डायरेक्ट व्हिडिओ टाकला. तुला काय म्हणलं होतं? मोटरला खर्च झालेला आहे ती सामान भरा म्हणलं होतं, एवढंच म्हणलं होतं ना तुम्हाला? का ती पण भरायचं नाही? तर पाहिजे नुसतं तुम्हाला. 3-3.5 हजार रुपये त्याला खर्च झाला या. भरलं पैसे, पाणी प्यायला लागतंय, वापरायला लागतंय, सांडाय लावडाय लागतंय, पैसे भरायला नगत का? बोलली असेल रागायच तावात मी वाटणी म्हणलं असेल. इतकं तुला समजून घेतलं, इतकं सांभाळून घेतलं आजपर्यंत, डायरेक्ट कवीवर आली होय. आ बारकी आहे म्हणून शिना कधी तुला कधी वर तोंड करून बोलली नाही, समजून घेतलं. सगळ्या चुका तुझ्या प्रत्येक टायमाला मी पदरात टाकल्या. आणि तो काय केलं? आ जवा तवा चुकशील तवा तुला मी चांगला मार्ग दाखवला. हाय लहान धाकटं म्हणून प्रत्येक टायमिंगला तुला समजावून घेतलं. हाय असं घर तुला सोडलं. तू काय म्हणते ह्या घरातनं वाटणे देणार नाही आणि ह्या रानातनं जावा, डायरेक्ट रानातनं निघून जावा, तिथपर्यंत पोच पुसली का तुझी? आ घर सासू सासऱ्याचं मागचं आहे, पुढचा माझ्या नवऱ्यानं बांधलं या. मागं राहायचं सासू सासऱ्या मागं दरवाजा पाडायचं, राहायचं आहे घरात तर. पण घराचा विषय पण नाही काय नाही. सहज म्हणली मी तुम्हाला पाणी पाहिजे, तुम्हाला सगळं पाहिजे, मग पैसे भरा बराबरीनं. एवढं म्हणलं म्हणून एवढं लगे लांबवलं काय तो? आ मग कायच कारण नाही. कधी हिला वर तोंड करून कधी बोलली नाही. जिथं तिथं चुकली तिथं तिथं समजावून सांगितलं. बिना आईचा हाय म्हणून शिना किती आज लगीन झाल्यापासून हिला सांभाळून घेतलं म्या. कुठल्या गोष्टीत म्या मन दाखवलं नाही. बहिणीवणी लेकरावणी मी आजपर्यंत तुला समजून घेतलं. आणि तो काय केलं ग? आ मला रानात जाय सांगती, तुझं रान आहे हे. मामा होतं तेव्हा काय म्हणलं होतं? 10 गुंठ सगळ्यात समायिक ठेवायचं. मग आता कुठं गेलं ती समायिक? आता निघून जा म्हणते. घरपट्या कुठल्या काळात तो घरपट्या भरल्या घराच्या? मामा होतो तोपर्यंत मामाने भरलं होतं, तुम्ही एक दिवशी भरला नाही.
एकत्र सगळ्या मोटर आहे त्या सगळ्या एकत्र आहे म्हणल्यानंतर ना बराबरीनं सगळ्यांनीच पैसे भरायचं, सगळ्याला लागतंय म्हणल्यानंतर ना. पण घरात तुला एक शब्द बोलत होता त्याच्यावरून तो किती लांबवलं. तुमच्या तुमच्या रानात जावं म्हणती या. पक्कापर्यंत गेली तुझं ते. आ एवढे मन कटर कसं केलं तो? कसं झालं तुझं मन एवढं कटर? प्रत्येक टायमिंगला मी जोते जोते जोते, प्रत्येक टायमाला कुठं चाललं तर संग न्यायचं. तुझ्याशिवाय तुला एक अर्धा नवाजून घास केला तर मी सोडून खायचं नाही. हाय जुती, जुतीला हाक मारायची. आणि तो काय केलं? तुला काय वाटलं आम्ही लगेच तिथं येऊन राहणार आहे काय? राहायचं असं तुला अगं मागंतीच राहिलो असतो. वाटण्या करायच्याच असत्या ना मागंतीच झाली असत्या. एवढं लक्षात ठेव. करायचं असतं तर मग ते मामा आत्या होते तवाच केला असता आम्ही. तुम्ही डायरेक्ट काय म्हणला, आम्ही काय पैसे देत नाही, पण म्हणला का परत देतो नाही तर आता बघू परत. ही बोलणं कसं झालं? आम्ही देत ना म्हणजे दांडगावपणा तुमचा. तरी पण मी गप बसली. गाड्या गाड्यांची लागते ती म्हणून शिरबारी गाड्यांपर्यंत तर पोहोचलंच नाही अजून. मीच तुला पैसे मागितलं होतं. तू काय बोलली का, म्हणली का नाही तर परत बघू काय? घराचं कसं तुला लागलं लगे का? आ इसरू नको घ्या अगं. लगीन जमवण्यापासून ते इथपर्यंत आणण्यापासून सगळं तुझं मी बघितलंय. लगे इसरली काय तू? मला म्हणती घरातनं रानातनं बाहेर निघा. तुला एवढं बोलायचं तर माझ्या तोंडावर तो बोलायचं होतं. एवढा तुला राग होता माझ्याबद्दल, एवढं मनात माझ्याबद्दल तुझ्या लय काय होतं तर काय म्हणते हे घरातनं कसं कोण काढतंय बघती होय. मला एक सेकंद लागायचं ना तुला घरातनं बाहेर काढायला, बराबरीनं वाटणे घ्यायला. सावध हो वेळेतच. काय तू कोणाचं ऐकून बोलती एवढं? आ लागली सांगायला मला. अगं चुकून भेटली असली जाव तुला. कशात म्या मन दाखवलं नाही अजूनपर्यंत, माहित आहे का? तुमच्या तुमच्या रानात जावा म्हणते, पाक कवीपर्यंत गेली, एवढी तुझी पोच पोचली या. एक तर दुखणं पाणीला पैसा नाही म्हणलं, तेवढंच एक 500-600 दिलं तर दवाखान्यात जाईल. 3200 रुपये मोटरला भरले तर तोंडाचं काम आहे का हे? सगळं दोघात आहे. आणि विसा मागितला की नाही खर्च करायचं तेवढा आम्ही, फुकटचं वापरायचं हे नाही. म्हणजे कुठला न्याय झाला? बोललं की सारखी लागती वय तुम्हाला. तुमची चांगली शाळा आहे की.
कशी घरातनं बाहेर निघत नाही राहते निवाऱ्याला राहा नीट गुणानं. लय तोंड आलंय तुला बोलायला. तर नादी लागावं लहान धाकटं आहे म्हणून शिला गप आजपर्यंत गप बसली. तुझ्या चुका प्रत्येक पदरात टाकले ते, प्रत्येक चुका पदरात टाकले ते. आणि तो काय केला आज सगळं माझं पाक बुकरून कुळमुळी काढली काय? आ ताय म्हणाय तुला कधी म्हणूच नको मला, ताय बोलूच नको माझ्या संग. एवढं तुझं मन इटलंय तर तुझ्यावर मी लय अन्याय केला या. सहज रागाय जिथे बोलली तर तो एवढं लांबवलं. आ अगं 5 मिनिटं पोरगी तुझी स्वतःची असून तुझ्यापाशी थांबते का? लेकरू माझ्यापाशी असतंय कशा बाय जीव लावते मी माझा आहे म्हणून शिना. आपलं आहे शेवटी आपलं ते आपलं असतं म्हणून. तो काय केला आज? आ इसरली काय लगे मागचा दिवस तू? प्रत्येक अडचणीतनं तुला म्या बाहेर काढले म्या, प्रत्येक अडचणीतनं. जरी तुझी चुकी असली तर माझ्यावर चुकी मी घेतली या. का तर मला तुझ्याबद्दल माझ्या मनात एक आपुलकी प्रेम होतं ना, जीव होता तुझ्यावर. वाटा तुझ्यावर संकट यायच्या आधी माझ्यावर संकट यावं, पण तुला कुठं धक्का लागू नये काय होऊ नये असं वाटायचं मला. काय बोलती अगं तुझी तुला तर कळलं पाहिजे. 2 महिने बाळातपणाला गेली तेव्हा कुणी भाकरी घातली अगं? आ आलती का तेव्हा भाकरी घालायला? सगळं मग मला पण येतंय मागलं काढायला. तू जशी बोलते ना तसं मला पण येतंय बोलायला. आत्यान मामा होती तवा आली नाही ती. अग मला पाहिजे असतं ना तर मी तवाच घेतला असतं, तवाच कांडकं पाडलं असतं जिथले तिथं. पण आता पाहिजे तर तू म्हणते ना देत नाही, आता पाहिजे. कारण की आई बापाच्या वाटणीत, आई बापाच्या कुठलं काय पण असू दे, घर असू दे, भांडी असू दे, जमीन असू दे, काय पण असू दे, बराबरीनं लेकांचा हिस्सा असतात. मग बराबरीनं हिस्सा होऊ दे आता. बघू कशी तू देत नाही ती. तू बोलून दाखवले ना मला मी देत नाही, कोण येतंय बघती. हो दे आता बघू कोण कुणाला देत आणि कोण कुणाला नाही ती. कवीपर्यंत गेली एवढी तुझी पोच पोचली या. आ?